ये भारत की नारी है,
नारी नहीं चिंगारी है,
ये भारत की नारी है,
नारी नहीं चिंगारी है.
अशा सरकारचे करायचे काय?
पर्यंत जो जिकडे बलात्कार होत आहे, आज कोविड सेंटरमध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाही आहे, तर महिलेची सुरक्षा कुठं आहे, महिला सुरक्षित कुठे आहे? याबद्दल आम्ही आज आंदोलन करून आम्ही आज सरकारचा निषेध करत आहोत आणि सरकारच्या विरोधी आम्ही महिला आज आंदोलन छेडत आहोत आणि आम्हाला याचा उत्तर मिळालाच पाहिजे. नराधमानी महिलेवर, मुलींवर अत्याचार केला, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
लैंगिक शोषण जे होत आहे यासाठी आज आम्ही गडचांदूर या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीने आंदोलन घेतले आहे. आज आपण बघत आहोत की आपल्या राज्यामध्ये महिला मुली सुरक्षित नाही. आज बघत आहोत प्रत्येक मुलीकडे पाहण्याचा नजरिया जो आहे, प्रत्येक महिलेकडे पाहण्याचा नजरिया जो आहे आणि याकडे राज्य शासन लक्ष घालत नाही आहे. यासाठी आज आम्ही या या ठिकाणी रस्त्यावर उतरलो आहोत. प्रत्येक मुलीला, प्रत्येक महिलेला न्याय हा मिळालाच पाहिजे. आज आपण बघत आहोत प्रत्येक ठिकाणी महिलेवर अन्याय होत आहे, लैंगिक शोषण होत आहे. आज कोविड सेंटर आहे, आज डॉक्टर आहेत, आज शिक शिक्षण घेणाऱ्या महिला आहेत. आज या ठिकाणी कोणीही सुरक्षित नाही आहे आणि शासन जे आहे असे असंवेदनशील आहे, गंभीरतेने लक्ष घालत नाही आहे. यासाठी आम्ही आज या ठिकाणी जाहीर निषेध नोंदवित आहोत. पाच ऑक्टोबरला गोंडपिपरी तालुक्यातील मेन बोतला येथील काकानेच बारा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. त्यांच्या आज आजोबाचं मरण होतं आणि त्यानंतर ते घरी जेव्हा आले तेव्हा त्या काकांनीच त्या मुलीवर बलात्कार केला. आणि अशा ज्या ह्या घटना होत असेल तर आम्ही या भाजपा महिला आघाडी चूप बसणार नाही. परत chandrapur येथील नागपूर नागभीड तालुक्यातील कासर्डा येथे आठ ऑगस्टला दोन हजार वीसला सोळा वर्षीय मुलीवर मुलीवर बलात्कार. उस्मानाबाद आहे, वर्धेची मुलगी प्राध्यापिका आहे. या जर अशाच घटना घडत गेल्या तर आम्ही याला चूप बसणार नाही. चंद्रपूरला परत सात ऑगस्ट दोन हजार वीसला सोळा वर्षीय सामूहिक बलात्कार, सोळा वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार झालेला आहे. हिंगणघाट येथे येथील घटना आहे. प्राध्यापिक प्राध्यापिकेला पेट्रोल टाकून जाळण्यात आलेला आहे. किती ह्या असंवेदनशील हे जे आहे आणि सरकार गप्प बसलेलं आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की आज दिशा कायदा जो लागू झालेला आहे, आंध्र प्रदेशमध्ये दिशा कायदा लागू झालेला आहे, तर आपल्या राज्यामध्ये काय नाही. आणि महिला आयोगाचे अध्यक्ष ठरविले पाहिजे, जेणेकरून महिलांना ज्या समस्या आहे, महिलांच्या ज्या समस्या असतील, या ज्या अशा घडामोडी घडत आहे, या सर्व महिला अध्यक्षाच्या महिला आयोगाच्या अध्यक्षाकडे आम्ही मांडू. पण हे सुद्धा महिला आयोग सुद्धा हे आज सरकार करत नाही आहे, दिशा कायदा नाही आहे. मग आज हे सरकार काय करत आहे, मला हे आज या ठिकाणी विचारायचे आहे. आज महिलांचे शोषण होत आहे, मुलींचे शोषण होत आहे. दोन महिन्या महिन्याची चिमुरडी सोडत नाही आहे, चार वर्षाची चिमुरडी सोडत नाही आहे, चार वर्षाची बालिका सोडत नाही आहे. आज ह्या सरकारचे काय करायचे हे आम्ही आज या ठिकाणी प्रश्न विचारायसाठी रस्त्यावर आलो आहोत.